आपलं चिकन सुक्कं बघा कसलं एक नंबर भारी झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने चिकन सुक्कं तयार केलात ना तर वाफेवरचा भात किंवा भाकरी बरोबर सुद्धा एकदम जबरदस्त लागतं.
तो
हॉटेल स्टाईलमध्ये चिकन सुक्कं कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी माझा यूट्यूब चॅनलवरती Pradnya's mejwaniला पटकन जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका.
का यात
चला तर मग रेसिपी बघूया. सर्वात प्रथम आपण कढईमध्ये चिकन काढून घेऊया आणि त्याला मीठ लावून एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देऊया. आणि त्याच्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घ्यायचं आहे. मीठ लावल्याने काय होईल की चिकनचा जो हिरवान वास येतो तो येणार नाही चिकनला. स्वच्छ धुवून झालं की कुकरमध्ये आपल्याला दोन शिट्टी करून घ्यायची आहे. आता आपण मसाला बघूया. पाव वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, ते सुद्धा भाजून घेतलेला आहे. वाटी मगज घेतलेला आहे आणि एक पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत. सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. दहा रुपयेवालं दहीचं पॅकेट घेतलेलं आहे.
आणि हे
पहिलं काय करायचं आहे, आपण मगज आणि काजू हे दोन्ही मी भाजून घेतलेलं आहे. या दोघांची आपल्याला पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर न पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं आणि कांदा हे सुद्धा बारीक वाटून घ्यायचं आहे.
आपली
त्याच्यामध्येच मी लसणाच्या पाकळ्या सुद्धा टाकून वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर न आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये दोन ते तीन चम्मच मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्याच्या नंतर न जे आपण खोबऱ्याची पेस्ट केली होती सर्वात पहिलं आपल्याला ते घालायचं आहे. ते घालून एक पाच ते दहा मिनिटं चांगला तेल सुटूस तर भाजून घ्यायचं आहे. पण ठेवायचं आणि पाच दहा मिनिटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण मसाला भाजलेला आहे. त्याच्यानंतर झाकण काढायचं आहे आणि एक चम्मच मी लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट घालून एक पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यावर सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं चांगलं हलवून घेऊया. आणि त्याच्यानंतर न जे आपण वाफवलेलं चिकन होतं ते घालून एक पाच मिनिटं साधारण मसाला लागूस्तवर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच दही घ्यायची आहे. दही घालून एक पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. बारीक गॅस करायचा आहे. दही टाकल्याच्या नंतर दही फुटू नये ह्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर ना जी आपण काजू आणि मगजची पेस्ट केली होती ती घालून घ्यायचं आहे. काजू आणि मगजची पेस्ट टाकल्यामुळे किती छान दिसत आहे ग्रेव्ही पण. तर आता हे आपल्याला पाच मिनिटं हलवून घेऊया आपण. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटांनी आपल्याला पुन्हा झाकण उघडून बघूया आपण. बघा साईडनं किती छानसं तेल सुट तेल सुटलं की ह्याचा अर्थ आपला मसाला चांगला भाजलेला आहे.
आहे.
तर तुम्हाला जेवढं लिक्विड किंवा ठीक पाहिजे असेल ग्रेव्ही त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आणि साधारण चिकन तर आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे, एक फक्त मसाला चांगला शिजवून आटून देऊया आपण. मॅक्सिमम टाइम लागून एक पंचवीस मिनिटं बारीक गॅसवरती मी चांगला मसाला आणि चिकन अजून शिजवून घेतलेला आहे. आता ताट काढते. हा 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 किती छानसा कलर सुटलेला आहे बघा. असं वाटतं तेल पण किती सुंदर सुटलेलं आहे वरती, सगळं परफेक्ट झालेलं आहे. ह्याच्यावरूनच आपल्याला समजतं. चला तर मग माझी रेसिपी तयार झालेली आहे, मी इथं सर्व करते. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी झाली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी सोबत. Thank you so much.